नेवासा इथं राज्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्याचा निर्णय जाहीर झाल्यानंतर नेवासा शहरामध्ये आमदार बाळासाहेब मुरकुटे तसेच भाजपच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडून पेढे वाटून आनंद व्यक्त केलाय. नेवासा शहरातील खोलेश्वर मंदिराच्या चौकामध्ये फटाके फोडून पेढे वाटून आमदार मुरकुटे यांनी आनंद साजरा केलाय. यावेळी बोलताना ते म्हणाले की राज्य सरकारनं घेतलेला निर्णय ऐतिहासिक आहे, तो सर्वांसमक्ष घेण्यात आलाय. शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये सरकार सकारात्मक आहे. दूध भाव आणि हमी भावाच्या निर्णयामध्येही सरकार सकारात्मक आहे. तसेच पाऊस वेळेवर सुरू झाल्यानं वरुण राजाही बळीराजाच्या मदतीला आलाय. योग्य वेळी योग्य निर्णय सरकारनं घेतलाय. तर यावेळी शेतकऱ्यांच्या एकजुटीबद्दल त्यांनी शेतकऱ्यांचं अभिनंदन केलंय. याप्रसंगी भाजपचे शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
जय हरी. आज ऐतिहासिक शेतकऱ्यांच्या बाबत निर्णय माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुकवणूक समितीच्या सर्वांच्या समक्ष घेतलेला आहे आणि या निर्णयातनं सर्व महाराष्ट्रातील सरसकट शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. सरसकट कर्जमाफी हा शब्द शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे आणि या कर्जमाफी कर्जमुक्ती या धोरणावरती जे काय सुकवणूक समिती आणि मुख्यमंत्री महोदय, मंत्री महोदय यांचा जो काय निर्णय झाला तो पूर्णतः सकारात्मक शंभर टक्के याबाबत निर्णय झालेला आहे. ज्या स्वामीनाथन आयोगाच्या ज्या शिफारसी आहेत त्या देखील लागू करण्यासंदर्भामध्ये सकारात्मक निर्णय झाला आहे आणि त्याबाबत नरेंद्र मोदी साहेबांसमवेत चर्चा होणार आहे. या व्यतिरिक्त दूध भाव असेल किंवा शेतीला शेतीमालाला हमी भाव असेल याबाबत देखील शासन सकारात्मक आहे आणि यामुळं शेतकऱ्यांना फार मोठा दिलासा आहे. पाऊस हा मेघराजा हा वेळेवरती आलेला आहे आणि त्यात दुधात साखर, कर्जमाफी, कर्ज या मुक्तीमुळं शेतकऱ्यांना अत्यंत महत्त्वाचा आधार भेटणार आहे. तीन वर्ष सातत्याने दुष्काळ आणि त्यातनं ही कर्जमाफी, कर्जमुक्ती, मला असं वाटतं देवेंद्र फडणवीस साहेबांनी योग्य वेळीस योग्य निर्णय शेतकऱ्यांच्या हिताचा घेतलेला आहे. त्याबद्दल आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या वतीने सरकारचं अभिनंदन करतो आणि यापुढं शेतकऱ्यांना अशाच पद्धतीने योग्य ते संरक्षण, योग्य ते मदत होणं यासाठी आपण सर्वजण कटिबद्ध आहोत, वचनबद्ध आहोत. या आजच्या या ऐतिहासिक निर्णयाचं निश्चितच सर्व शेतकऱ्याकडनं स्वागत झालेलं आहे. आज या शेतकऱ्यांच्या सर्व एकजुटीबद्दल देखील आम्ही शेतकऱ्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हरी.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.